श्री आर्ट कला वर्ग कला निर्मिती अमरावती, घनश्यामनगर, साईनगर रोड, सातुर्णा, अमरावती येथे असलेले कला वर्ग. या कला वर्गाला दहा वर्ष पूर्ण होत आहे. हे एक चित्रकला विषयाचे कला वर्ग आहे. कला वर्गात शासकीय व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चित्रकला स्पर्धा होत असतात. त्यामध्ये आताच जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त भव्य राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन कला शिक्षिका मुक्ता विष्णू वाघ यांनी केले व स्पर्धेचे मार्गदर्शन सारंग नांगठाणे यांनी केले. ही स्पर्धा ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीने घेण्यात आली होती. राज्यातील एकूण एकशे पन्नास विद्यार्थी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये रोख बक्षीस ठेवण्यात आली होती. चित्ररंगभरण स्पर्धेत दोनशे एक्कावन्न रुपयाचे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार निधी खंडार, ग्रीष्मा चव्हाण दोनशे एक्कावन्न रुपयाचे द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार लागला आहे. उत्तेजनार्थ पुरस्कार स्वर्णिका शेलेकार, ईशा आडतिया, विवांश बहाड, साईश मुळे व तसेच चित्रकला स्पर्धेत पाचशे एक रुपयाचे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार उत्कर्ष वानखडे याला मिळाला आहे. स्नेहल सोनवणे द्वितीय क्रमांकाचा पाचशे एक पुरस्कार मिळाला आहे. उत्तेजनार्थ पुरस्कार अनुष्का जगताप, पायल काळे, सक्षम टेकरवाडे यांना मिळाला आहे. जगतज्योती महात्मा बसवेश्वराचे रेखाचित्रमध्ये एक हजार एक रुपयाचे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार वैष्णवी दादाराव पाठणकर हिला मिळाला आहे. एक हजार एक रुपयाचे द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार दर्शन रोतडे ला मिळाला आहे व उत्तेजनार्थ पुरस्कार हे सौरभ वासनिक, चित्रकार अनिल तिखिले, कृशाली वाणी यांना मिळाला आहे. चित्रकला स्पर्धेत भरपूर दुरून चित्र आली व त्यांचे प्रदर्शन कला वर्गात सुरू आहे. त्यामध्ये नागपूर, बुलढाणा, वाशिम, कारंजा, लाड वरुड, वलगाव, पुणे, मुंबई, अमरावती, नेर परसोपंत, यवतमाळ येथील चित्र आली आहेत. जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त झालेल्या चित्रकला स्पर्धा व चित्ररंगभरण स्पर्धा यांचे बक्षीस समारंभ ठेवण्यात आले आहे. बक्षीस समारंभ हिंदुस्तान वृत्तपत्राचे संपादक विलास मराठे, शिवराय कुलकर्णी, प्रवक्ता भाजपा महाराष्ट्र, वीरशैव समाजाचे भूषण अनंत गुढे अनंत गुढे, संजय जाधव, साईनगर प्रभागातील माजी नगरसेविका मंजुषा संजय जाधव उपस्थित होते. कला वर्गापासून व कला वर्गातील विद्यार्थीचे काम पाहून त्यांना आनंद झाला व कला खूप मोठ्या जागेत उभे व्हावे हे आवाहन केले. मराठे सरांनी कला वर्गाला शुभेच्छा दिल्या. सारंग नागठाणे यांचे कौतुक केले. माजी खासदार अनंत गुणे यांनी कला वर्गातील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व कला वर्गाला सर्व परीने आपण समोर नेऊ व सारंग नागठाणे यांनी केलेल्या कामाचे कौतुक केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. येत्या पाच जूनला सुद्धा जागतिक पर्यावरण दिवस निमित्ताने भव्य चित्रकला स्पर्धाचे आयोजन करण्यात येत आहे, अशी सूचना विद्यार्थ्यांना दिली व आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले व कला वर्ग सुरू आहे, आपण सर्वांनी कला वर्गातील कला प्रदर्शन पाहण्यासाठी ही विनंती आयोजकांनी केली आहे. कार्यक्रमाला कला वर्गातील विद्यार्थी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्चना पापळकर, सई पहुरकर, सिद्धिका भराडे, मुक्ता वाघ सर्व मान्यवरांचे व विद्यार्थी पालकांचे आभार मानले व आपण सर्वांना कला वर्गाला मानले व मुलाचे काम बघावे असे आवाहन केले.
मध्ये मुलांचं जे बसवेश्वर जयंतीनिमित्त यांनी जी स्पर्धा आयोजित केली होती, याच्या बक्षीस वितरणासाठी आज इथे सारंगजी नागठाणे यांच्या श्री आर्ट कलामध्ये येण्याचा येण्याचं मला सौभाग्य मिळालं की खरोखर आज या चिमुकल्यांचं कला बघून माझं मन भरून आलं की आज एवढ्या बालवयापासून हे इथे चित्र रेखाटण्याचं काम करतात आहे. आणि आज तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे की आपले सारंग सर हे मुंबई येथील जे जगात ज्या कॉलेजचं नाव आहे जे जे आर्ट ऑफ जे जे आर्ट, तिथून त्यांनी त्यांची पदवी ग्रहण केलेली आहे. त्यामुळे त्यांचं ते जे काही शिकले ते आपल्या अमरावतीसारख्या ठिकाणी तुम्हा पोरांना ते तुम्हाला चित्रा चित्रकलेच्या माध्यमातून ते तुम्हाला शिक्षण देणार आहे. तुम्हाला निश्चितच भविष्यामध्ये याचा उपयोग होणार आहे. मी पुनश्च सारंग नागठाणे आणि त्यांच्या सर्व चमूला यशस्वी होण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्व बालकांचं, बाल चिमुकल्यांचं कौतुक करून मी माझ्या शब्द.